कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याने तहसील कार्यालयात सुखसुकाट. याबाबत सविस्तर माहिती अशी की जुनी पेन्शन मिळावी यासाठी जिल्ह्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला असून शहादा तहसील कार्यालयात सुखसुकाट पाहायला मिळत आहे. अचानकच पुकारलेल्या बेमुदत कामकाज संपाच्या निर्णयामुळे तालुक्यासह शहरातील नागरिकांनी तहसील कार्यालय येथे गेल्यावर तेथून त्यांना परत फिरावे लागत आहे. या संपामध्ये मात्र नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती हाल अपेष्टा भोगावे लागणार असल्याचे चित्र या ठिकाणी दिसत आहे. शुक्रवारपासून सदरील संप या ठिकाणी पुकारण्यात आला आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेसाठी नागरिकांनी या ठिकाणी मोठमोठ्या रांगा पाहण्यास मिळत होते, तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील त्यावेळेस मागवण्यात येत होते. मात्र आता या ठिकाणी कोणी दिसे नाही असेच झाले आहे. या ठिकाणी बाहेरगावाहून नागरिक येत आहेत, मात्र आता त्या नागरिकांचे होणार काय व त्यांना आता परत घरी जावे लागत आहे. या ठिकाणी कागदपत्रांसाठी येत असलेल्या नागरिकांना परतावे लागत आहे. मात्र आता या ठिकाणी बाहेरगावाहून नागरिक येत आहेत, मात्र आता त्या नागरिकांचे होणार काय असा प्रश्न त्यांच्याकडून केला जात आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद शाह, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.